कुठे? मोठा आहे, छोटा आहे? छोटा दिसला का? इथे गेलाय का? इथे दिसतोय का?
कॅन्डाच्या खालीच आहे तेव्हा तिथं.
अच्छा, साप दिसला कस काय?
इथं होता, आम्ही पाहिलं. ते भुंकत होतं म्हणून आम्ही पाहिलं.
हा का? अच्छा अच्छा. तरी मित्रांनो, रात्रीचे 12:30 वाजलेले आणि दादाने इथं साप दिसला आणि तो इथून बरोबर काय झालेलं आहे, या कॅन्डाच्या खाली गेलेला आहे पाण्याच्या. थंडीचे दिवस चालू आहे आणि बरेच वेळा लोक या सापाला अजगर किंवा अजगरचे पिल्लू म्हणून पकडण्याचा प्रयत्न करतात आणि आपल्या जीवाला धोका होतो. त्या केंडाच्या खाली आहे, आधी पिशवी सेट करून घेतो. सापाला आपण हात न लावण्याचा प्रयत्न करणार आहे शक्यतो. साप इथं बसलेला आता इथं ह्या बरोबर इथं याच्या खाली बसलेला आहे. मला पण नाही पाहिजे. बघा, त्रिकोण आकाराचं जाड मोठं डोकं, अंगावर काळे ठिपके, पोटाकडं पाठीवर, दोन्ही साईडने पोटाकडं आणि पाठीवर. रात्रीचाच बाहेर निघतो. आता त्याला आपण तिकडे घेऊया. भिंतीच्या कडला आपण त्याला घेतलं की तो बरोबर समोरून हालू नका दादा, फक्त
हालचाल करू नका, शांत उभं राहा.
तो ऑटोमॅटिक आहे.
पुढचे मागं हो बरं.
इकडे सरका ते.
ज्या पद्धतीने आम्ही सापाला असं पकडण्याचा प्रयत्न करतो त्या पद्धतीने तुम्ही पकडण्याचा प्रयत्न करू नका. कुठल्याही प्रकारचा मंत्र तंत्र इथं वापरलेलं नाहीये. हे काय केलेलं आहे मी इथं, ह्या साईडला इथे एक दगड लावलेला आहे आणि इथे एक हे लावलेलं आहे, ठोकळा लावलेला आहे की सापाला इथं आतमध्ये होल दिसतो, अंधार दिसतो आणि अंधार आणि होल दिसला की साप काय होतो, बरोबर ऑटोमॅटिक असा आतमध्ये जातो. आता दिसला नसता सकाळी बरोबर चूल पेटवा गेल्या कोणाला तरी चावला असता तो.
विषारी आहे ना भैया.
हे विषारी जातीचा खूप साप आहे तुमच्याकडे.
ठिपके आहेत ना त्याला, परडत नाही त्याला.
हा चला.